आता श्रावण महिना चालू आहे, प्रत्येक लोक उपवास पकडतात, म्हणून मी साबुदाण्याची खिचडीची रेसिपी आणली तुमच्याकरता. बघा, आधी काय करायचं, साबुदाण्याला भिजवून त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं. हा न साधारणतः एक पाव साबुदाणा आहे, म्हणजे दोनशे पन्नास ग्राम. हा साबुदाणा मी धुवून घेतलेला आहे बघा, एक पाण्याने धुतलेला आहे, जास्त धुवायचा नाही, नाहीतर मग आपला साबुदाणा असा सुटत मोकळा मोकळा होत नाही. आता याच्यात पाणी किती घालायचं बघा. हा साबुदाणा जेवढा आहे ना एक पाव म्हणजे दोनशे पन्नास ग्राम, ते जास्त पाणी नाही घाला. भिजताना दिसतो ना आपला साबुदाणा, पाणी पण दिसते आणि साबुदाणा पण, साबुदाणा दिसायला पाहिजे. साबुदाण्यापेक्षा हे थोडंसं पाणी बघा, एवढं एवढंच घालायचं, म्हणजे साबुदाणा छान भिजून फुलून येतो. आता या साबुदाण्याचे आपण अर्धे वडे करणार आहे साबुदाण्याचे ना अर्धी साबुदाण्याची खिचडी करणार आहे. साबुदाणा जर तुम्हाला सुटसुटीत पाहिजे किंवा छान मऊ मऊ पाहिजे तर त्याच्याकरता एक खास ट्रिक आहे. साबुदाणा भिजवताना नेहमी कमीत कमी हा साबुदाणा तुम्ही सहा ते सात तास भिजत घाला, तेव्हा याची साबुदाणा खिचडी किंवा साबुदाणा वडे खूप छान बनतात. चला आपण याला झाकून ठेवून देऊ आणि सात आठ तासाने याला बघू कसं भिजलाय, तर मी तुम्हाला दाखवते नंतर. आता ठेवून देऊ याला भिजायला. तर बटाटे बॉईल करायला ठेवू आपण, कारण आपल्याला साबुदाणा वडे करायचे, त्याच्याकरता बटाटे बॉईल करून घ्यायचे असतात. बॉईल करायला ठेवू बटाटे, चार शिट्ट्या येऊ द्यायच्या, त्यात बटाटे बॉईल होतात. हा आपला साबुदाणा भिजलेला आहे बघा, किती छान दाणेदार भिजला आहे ना. आता आपण ना याला साबुदाणाचे वडे बनवायला काय करणार, आधी शेंगदाणे भाजून घेणार आहे. तोपर्यंत ना आपण ना काय करणार, आपला साबुदाणा आहे ना त्याला चांगला मोकळा करून घेणार आहे. आठ तास झाले याला भिजवून, बघा किती दाणेदार झाला आहे ना. आता याला चांगला मोकळा करणार आहे, म्हणजे आपली खिचडी आणि वडे एकदम छान होतील. आपले शेंगदाणे भाजून झाले, आता आपण यांना काढतोय आणि सोलून यांना यांच्या सालट्या काढून मिक्सरमध्ये फिरून घेणार आहे. चला तर हे सोलून झाले, आता यांना मिक्सरमध्ये फिरून घेऊ. कूट तयार आहे बघा, असं जाडसर करून घ्यायचं शेंगदाण्यांना, त्याला वाटीत काढू. बटाटे बॉईल झालेले आहे, त्यांना काढून घेऊ आपण. तर आपण आता श्रावण सोमवारचा पहिला सोमवार आहे, मग उपवासाला खिचडी बनवत आहे. तर खिचडी बनवायला काय लागणार आहे, साबुदाणा खिचडी बनवायला साबुदाणा, शेंगदाण्याचा कूट, हिरवी मिरची, बॉईल केलेले बटाटे आणि मीठ. चला तर बनवू. तेलात आधी कढीपत्ता टाकू. आपला कढीपत्ता छान झाला की मिरच्या घालायच्या.
मिरच्या आपल्या आवडीप्रमाणे टाका. आमच्या घरात तिखट खातात तर मी तिखट साबुदाण्याच्या हिशोबाने मिरच्या थोड्या जास्त टाकल्या. आता याच्यात घालायचे आपले बटाटे, उकडलेले बटाटे, आणि त्या बटाट्याच्या वर थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे त्यांना खूप छान चव येते. मीठ तुम्ही तुमच्या आवडीच्या हिशोबाने सेंधा मीठ किंवा काळं मीठ, उपवासाचं मीठ कुठलंही घालू शकता. तर शेंगदाण्याचं कूट, मग घालायचा आपला साबुदाणा. हा उपवासाचा साबुदाणा आहे म्हणून यात मी हळद वगैरे नाही घातली आहे. याला तुम्हाला घालायचं असले तर घालू शकतात. कमी गॅसवर थोडंसं गॅसची फ्लेम कमी ठेवायची. थोडं मीठ घालूया, मीठ कमी होतं, आम्ही तुम्ही तुमच्या हिशोबाने घालायचं मीठ. आम्ही घालतो साबुदाण्यात कोथमीर, कोथमीर तुम्ही स्किप करू शकतात. आणि आता याला एक वाफ घ्यायची, गॅसची फ्लेम कमी. साबुदाणा आपला छान होतो. आपली साबुदाणा खिचडी तयार झालेली आहे. तर हे आपली साबुदाण्याची खिचडी तयार आहे. जर तुम्हाला हे साबुदाणा खिचडी आवडली असेल तर नक्की कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. घेणार आहे आपले बटाटे मेश केले आपण. आपला हा साबुदाणा टाकणार आहे आणि हिरवी मिरची तुम्ही तुमच्या चवीनुसार हिरवी मिरची कमी जास्त करू शकता. कोथिंबीर तुम्ही स्किप करू शकता. आमच्या घरात तर आवडतो म्हणून मी कोथिंबीर भरपूर घातलेला आहे बटाटा वड्यामध्ये, साबुदाणा वड्यामध्ये. आता याला आपल्या हाताने चांगला एकजीव करून मग मिक्स करायचं याला. या स्टेजवरती आपल्याला मीठ टाकायचं, मीठ चवीनुसार टाकायचं. पॅन ठेवू वडे तळायला, त्याला तेल लावायचं आणि याचे छान छोटे छोटे गोळे करून वडे बनवायचे. आणि गोळा करताना थोडं दाबायचं, प्रेस करायचा ना, असा थोडासा त्याला आकार द्यायचा. याच्याने काय होतं, आपला वडा फुटत नाही, साबुदाणा वडा. असे आपण सगळे वडे बनवून घेणार आहे. झालेले आहेत साबुदाणा वडे, आपण यांना तळून घेणार. हे आपले साबुदाणा वडे तळू आपण. वड्यांना छान पलटून घ्यायचं. हे साबुदाणा वडे असे रेड खरपूस रेड रेड कलरचे क्रिस्पी होऊस तर तळून घ्यायचे. चला, हे आपले वडे तयार झाले.
साबुदाणा वडे. चला तर हे आपले उपवासाचे साबुदाणा वडे तयार झालेले आहे. बघा किती छान झालेले आहे, क्रिस्पी. आतून बघा, वाव. तर साबुदाणा वडे हे दह्याबरोबर खातात उपवासात. तुमच्याकडे कशाबरोबर खातात नक्की कमेंटमध्ये सांगा. जर का तुम्हाला आवडला असेल तर एक सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकन क्लिक करा.